तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांच्यासाठी खूप मोठी अपडेट आलेली आहे. अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आता यांच्याकडून लाडक्या बहिणींची कसून चौकशी होणार आहे, तपासणी होणार आहे, पडताळणी होणार आहे आणि RTO विभागाकडून लाडक्या बहिणींची यादीसुद्धा आलेली आहे. म्हणजेच की जी पडताळणी होणार आहे ती कशाची होणार आहे, तर चार चाकी वाहने आहेत का कोणत्या लाडकी बहीण योजनेमध्ये एखादी लाडकी बहीण जर लाभ घेत असेल आणि त्यांच्या घरी जर चार चाकी वाहन आहे किंवा नाही याची पडताळणी आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीस हे करणार आहेत आणि त्याबद्दलची यादीसुद्धा आलेली आहे. RTO विभागाने ही यादी पाठवलेली आहे. नेमकं काय आहे माहिती सर्व काही जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. लोकमत न्यूज नेटवर्क वर्धा. तर बघा, यांच्याकडून ही जी आर्टिकल आहे आलेला आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या घरी कार आहे अथवा नाही याची तपासणी लवकरच जिल्ह्यात सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने महिला व बाल कल्याण विभागाच्या वतीने RTOकडून अंगणवाडी सेविकांना 3,250 लाडक्या बहिणींची यादी पोहोचती करण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता वर्धा जिल्ह्यातील बातमी आहे आणि RTO विभागाकडून किती तर 3,250 लाडक्या बहिणींची यादी पोहोचवण्यात आली आहे आणि यांच्या घरी आता तपासणी सुरू होणार आहे की त्यांच्या घरी कार आहे किंवा नाही किंवा चारचाकी वाहन आहे किंवा नाही. ट्रॅक्टर वगळता ट्रॅक्टरला यामध्ये सूट देण्यात आलेली आहे. तर कुटुंबातील एका व्यक्तीकडे कार असलेल्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे, पण ट्रॅक्टर जर घरी असेल तर मात्र तुम्हाला याचा लाभ मिळतच राहणार आहे लाडक्या बहीण योजनेचा. परंतु ट्रॅक्टर नसेल किंवा असेलही पण तरीही चारचाकी गाडी दुसरी असेल, कार वगैरे, तर मग तुम्हाला बाद करण्यात येणार आहे. आणि वर्धा जिल्ह्यामध्ये आता तशी कसून जी पडताळणी आहे ती करण्यात येणार आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना सुरू केली. यावेळी अर्ज करताना निकषांसंदर्भात हमीपत्र भरून घेण्यात आले होते. यात कुटुंबात चारचाकी वाहन नसलेल्या महिलांना योजनेसाठी पात्र होत्या, मात्र अर्जांची पडताळणी न करता सरसकट लाभ देण्यात आला. सरकारने कार असलेल्या लाभार्थींनी स्वयंप्रेरणेने लाभ सोडावा असे आवाहन केले होते, मात्र कमी प्रतिसाद मिळाल्याने आता प्रत्यक्ष लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन तपासणी केली जाणार आहे. यात सत्यता आढळल्यास लाभ रद्द केला जाणार आहे. तर बघा, यामध्ये एक गोष्ट आणखी त्यांनी क्लिअर केलेली आहे की विभक्त राहणाऱ्या महिलांना सुद्धा याचा लाभ मिळणार आहे. म्हणजे बघा इथं काय, तर लाभ कुटुंबातील सासरे, दीर अथवा इतर नातेवाईकांच्या नावावर कार असूनही लाभार्थी महिला आपल्या पती आणि मुलांसोबत स्वतंत्र राहत असल्यास त्यांना योजनेचा लाभ सुरूच राहणार असल्याचे महिला व बाल विकास विभागाकडून सांगण्यात आले आहे. 3,250 अर्ज महिला बाल कल्याण विभागाकडे योजनेसाठी अर्ज केलेल्यांपैकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या घरी कार आहे का याचा तपासणीला लवकरच सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगाने वरिष्ठांकडून आदेश प्राप्त झाले आहेत. RTOकडून मिळालेली यादी अंगणवाडी सेविकांना देण्यात आली आहे. यात जिल्ह्यातील 3,250 लाभार्थी महिलांची तपासणी केली जाणार असल्याचे विभागाकडून सांगण्यात आले आहे. तर इथं बघा, अंगणवाडी सेविका व RTOकडे यादी. महिला व बाल कल्याण विभागाने परिवहन विभागाकडून राज्यातील चारचाकी वाहन चालवण्याच्या परवाना असणाऱ्यांची यादी मिळवली आहे. या यादीच्या आधारे अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन महिलांच्या घरी चारचाकी कोणाच्या नावावर आहे याची चौकशी करून यादीतील नावं आणि प्रत्यक्षातील व्यक्तींची खातीरजमा किंवा खात्री करणार आहेत. कार चालवण्याचा परवाना आहे, मात्र दुसऱ्याची कार चालवणाऱ्यांना यातून वगळण्यात येणार आहे. म्हणजे तुमच्याकडे जे लायसन्स असेल कार चालवण्याचा, परंतु तुमच्या नावावर कोणतीही कार नसेल, तर मग मात्र तुमच्या जे लाभार्थी महिला आहे त्यांना हा लाभ मिळत राहणार आहे. चारचाकी नावावर असलेल्यांची नावे. शासनाने लाभ देताना महिलांकडून हमीपत्र भरून घेतले होते. या चारचाकी वाहन नसल्याचे नमूद केल्याने त्यांना लाभ देण्यात आला होता. मात्र ज्यांच्या नावावर कार आहे असेही लाभार्थी योजनेचा लाभ घेत असल्याने त्यांना लाभ सोडण्यासाठी आवाहन केले होते. मात्र त्याला प्रतिसाद मिळाला नसल्याने आता प्रत्यक्ष पडताळणीत अशी नावे कमी केली जाणार आहेत. तर तुम्ही बघू शकता की अंगणवाडी सेविकाताईकडून आता कसून जे पडताळणी आहे ते होणार आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे आणि त्या लाभार्थी महिला ज्यांच्या नावानं किंवा त्यांच्या घरच्यांच्या नावानं कोणी चारचाकी वाहन असेल, कार वगैरे, ट्रॅक्टर सोडून, तर मात्र त्यांना मग इथून वगळण्यात येणार आहे, बाद करण्यात येणार आहे, त्यांना याचा लाभ मिळणार नाही. परंतु ते विभक्त राहत असेल, त्यांच्या सासू सासऱ्यांकडे, दिरांकडे, कुणाकडेही चारचाकी वाहन असले तरीही जर पती पत्नी विभक्त राहत असेल, अलग राहत असतील, तर मग मात्र त्या पत्नीला किंवा मग त्या लाभार्थी महिलेला याचा लाभ घेता येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.